उद्यापासून बांध्यापर्यंतच्या कास्तकार बांधवांसाठी शेतेच्या माध्यमातून घेऊन आलो अलो हा व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे उदय लाड़ करतो स्वागत मित्रांनो थमनेल पाहितलं रायटेल वाटला हास्तकार बांधवांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची हे सर्वात महत्त्वाची अपडेट देशांतर्गत बाजारामध्ये अमेरिकेमुळे प्रचंड बदलणार आता सोयाबीनचा बाजारवा सध्याची हे सर्वात महत्त्वाचे अपडेट आणि सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजार बाजारवाथ देखील अमेरिकेमुळे पण असं काय घडलं अमेरिकेत की ज्याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजारवाजार या महत्त्वाच्या आपल्याला जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर तर मला वाटते आपण सर्वांना सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायलाच हवा जिथं व्हिडिओ आपणास आवडेल तिथं लाईक करा हास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा याच्यामुळे येणारा व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत मित्रांनो आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची ऑडिओ किंवा अशांतर्गत बाजारामुळे प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजार होतो देखील अमेरिकेमुळे पण अशा परिस्थितीत प्रश्न हा उद्भवला की असं काय घडलं अमेरिकेत की ज्या ज्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजार चला महत्त्वाच्या प्रश्नाचं जाणून घेऊयात तिथं सविस्तर आणि अचूक उत्तर जर आपण सर्वांनी बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव आपल्याला स्थिर दिसतो याच्या मागचं कारण म्हणजे अमेरिका अमेरिकेमध्ये अशा काही घडामोडी घडल्या की ज्याच्यामुळे सोयाबीनच्या बाजारभावात येथून प्रचंड बदल घडताना दिसू शकतो आपण जर या ठिकाणी बघितलं तर अमेरिकेमध्ये जी सोयाबीनची पेरणी असते ती आपल्याला जूनच्या एक तारखेपासून सुरू होताना दिसते आपल्याला हा अंदाज सांगण्यात आला होता की जी पेरणी असणार आहे ती अमेरिकेमध्ये चौदा टक्क्याने घटू शकते पर नवीन आकडेवारीनुसार चीन आणि अमेरिका यांच्यातील टॅरिफ संघर्ष हा निवडल्यामुळे चीनमधून सोयाबीनची मागणी वाढण्याची शक्यता व भविष्यामध्ये जर वातावरणाचा विचार केला तर अत्यंत जबरदस्त असणार अनुकूल वातावरण याच्यामुळे सोयाबीनची पेरणी व उत्पादन याच्यामध्ये वाढ होताना दिसू शकते याच्यामुळे आपल्याला सोयाबीनचं उत्पादन यावर्षी अमेरिकेचं अबाधित राहताना दिसू शकते आणि हे जे उत्पादन असणारे याच्यामुळे सोयाबीनच्या बाजारभावात आपल्याला शंभर टक्के रेकॉर्ड तेजी जरी दिसणार नसली तरी भाव मात्र स्थिर याचा अर्थ या ठिकाणी कयास रूपाने घ्यावा लागेल की आपल्या देशावरती याचा कसा परिणाम होणार लक्षात घ्या मित्र अमेरिकेमध्ये जर उत्पादन जशास तसं राहील तर जी एक तेजी येण्याची शक्यता होती ती या ठिकाणी आहे ती निघून जाईल अशा परिस्थितीमध्ये दिवाळीपर्यंत सोयाबीनच्या बाजारभावात विलक्षण तेजी दिसणार नाही परंतु एक मुद्दा लक्षात घ्यावा लागेल की आपल्याला दिवाळीनंतर मात्र हमीभावात झालेल्या वाढीमुळे सोयाबीनचे बाजारभाव शंभर टक्के सुधारताना दिसतील तर अशा परिस्थितीमध्ये मग आपण सोयाबीनची पीक पेरणी करण्याचा विचार करत असाल तर काय करावं यंदाच्या वर्षी एकंदर परिस्थिती बघितली तर सोयाबीन आणि कापूस हे जर ऑप्शन घेतलं तर सोयाबीनपेक्षा कापसामध्ये मिळणारं उत्पन्न नफा जास्त असणार म्हणून विचार करून आपण सोयाबीनची पेरणी करावी कारण अमेरिकेमध्ये सोयाबीनची पेरणी घटण्याची शक्यता मावळली ज्यामुळे सोयाबीनच्या बाजारभावातील सुद्धा येण्याची शक्यता आता कमी झाली म्हणून विचार करून निर्णय घ्या तुमचं अजिबात नुकसान होणार नाही संपूर्ण व्हिडिओ आणि माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा कास्तकार बांधवपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल कराय याच्या वयानं प्रतिक्रिया आपल्यास मिळत राहतो सतत मित्र अशाच एक नवीन व्हिडिओ असा आपला मित्र उद्या आपल्या सर्वांना आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवांची आणि शेतकरी मित्रांची मानतो आजच्या वेळेत मनापासून आभार